नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत matarche appe. त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. एक मोठी वाटी मी मटर घेतले आहे. छान मटरचे दाणे काढून घेतलेले आहे. त्यानंतर रवा घेतलेला आहे मी एक वाटीला थोडा कमी. त्यानंतर दही घेतलेला आहे, हा रवा आहे. त्यानंतर उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर एक टेबलस्पून चणा डाळ आणि एक टेबलस्पून उडदाची डाळ घेतलेली आहे तडक्यासाठी. त्यानंतर आपल्याला इथे तीळ लागणार आहे, त्यामुळे तीळ घेतलेले आहे, पांढरे तीळ. त्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. त्यानंतर हिरवी मिरची आपल्याला लागणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, आलं आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर तडक्यासाठी मोहरी घेतलेली आहे आणि आपल्याला हिंग लागणार आहे, त्यामुळे हिंग घेतलेला आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण मटर बारीक करून घेऊया मिक्सरमधून, क्रश पेस्ट करून घेऊया त्याची. एक मोठी वाटी मटर घेतलेले आहे, ते आपण मिक्सरमधून छान जाडसर बारीक करून घेऊया. मटर बारीक झालेले आहे, त्यामध्ये आता आपण तीन हिरवी मिरची टाकलेली आहे, ते पण आपण बारीक करून घेऊया. यामध्येच आपण कोथिंबीर टाकायची, पण इथे मी विसरली त्यामुळे मी नंतर टाकलेली आहे. इथे थोडी मी आलं आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. हे सगळं आता आपण मिक्सरमधून छान बारीक करून घेऊया. बघू शकता आपलं हिरवे मटरचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण घेतलेला एक वाटी रवा आणि अर्धा वाटी दही आणि अर्धा वाटी पाणी असं टाकून आपल्याला मिक्सरमधून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता त्याच भांड्यामध्ये मी एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा वाटी दही आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. अर्धा वाटी पाणी टाकायचं. <clears throat> आणि मिक्सरमधून आपण छान बारीक करून घ्यायचं. मी कोथिंबीर टाकायची विसरली होती, त्यामुळे मी यामध्ये कोथिंबीर बारीक करून घेतली आहे दही आणि रव्यासोबत. आता हे मिश्रण आपल्याला वाटलेल्या मटरच्या दाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता आपण छान प्रकारे मिक्स करून घेऊया. छान प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये छान तडका टाकून घेऊया. तडक्यासाठी मी कढईत तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये एक टेबलस्पून चणा डाळ, एक टेबलस्पून उडदाची जी व्हाईट कलरची असते डाळ किंवा सोल म्हणतात ते टाकायचं एक टेबलस्पून, आणि मोहरी मोहरी टाकायची एक टेबलस्पून, पण चुकून मी ती टाकायची विसरली आहे, तुम्ही नक्की टाका. त्यानंतर थोडंसं आपण डाळ फ्राय करून घेऊया आणि यामध्ये त्यानंतर आपण थोडंसं हिंग टाकलेलं आहे, हिंग. त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर आपण गॅस बंद करून घेऊ आणि हा तडका आपण मटर मटरच्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. आप्पे बनवणार आहोत आपण, त्या मिश्रणामध्ये आपण ते टाकून घेऊया. तडका तडका टाकून आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण लाल मिरची पावडरचा उपयोग करणार नाही आहे, कारण आपण मटरची पेस्ट करताना त्यामध्ये ग्रीन चिली टाकलेली आहे. त्यानंतर आपण त्या मिश्रणामध्ये इनोचं एक पाऊच किंवा टाकून घेऊया. यामध्ये फर्मेंट होण्यासाठी आपण इनोचं एक पाऊच टाकलेला आहे. त्यावर आपण त्यावर आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि छान प्रकारे मिक्स करून घेऊया. या ठिकाणी तुम्ही बेकिंग सोडा, बेकिंग पावडर देखील टाकू शकता. बघू शकता तुम्ही, इनो टाकल्यानंतर आपलं मिश्रण छान फर्मेंट झालेलं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि छान प्रकारे मिक्स करून आपण याचे आप्पे तरून तयार करून घेऊया. त्यासाठी आपण आप्पे पात्र छान गरम करायला ठेवलेलं आहे. आप्पे पात्र गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया आणि आपण जे पांढरे तीळ घेतले होते तेल टाकल्यानंतर आपण त्यामध्ये पांढरे तीळ जे आहे ते टाकून घेऊया.
अशा प्रकारे आपण तीळ टाकल्यानंतर आप्याचं जे मिश्रण तयार केलेलं आहे मटरचं ते यामध्ये टाकून घेऊया. अशा प्रकारे आपण पूर्ण आप्पे पात्रामध्ये मिश्रण टाकून घेऊया. सुरुवातीला साईड साईडचे टाकायचे, कारण मधातलं सगळ्यात लास्टला मध्ये जे आहे ते टाकायचे, कारण मधात गॅसची आ आच जास्त असते, गॅसचा फ्लेम, त्यामुळे मधातले जे आप्पे असतात ते लवकर शिजतात, त्यामुळे ते सगळ्यात शेवटी टाकायचे. आता आपण आप्पे पात्रामध्ये टाकून घेतलेलं आहे मिश्रण. आता आपण पाच ते दहा मिनिट झाकून ठेवूया. त्यानंतर आपण पाहू शकता आता चम्मचच्या साहाय्याने आपण ते पलटून घेऊया. सर्व आपण आपण सर्व आप्पे आपण पलटून घेऊया आणि ते देखील झाकून आपण पाच मिनिट छान शिजू देऊया. बघू शकता तुम्ही आपले छान आप्पे तयार झालेले आहे. आता आपण साईड त्याची पलटली आहे. आता आपण पुन्हा पाच मिनिट छान शिजवून घेऊया. पाच मिनिट झाल्यानंतर आपण बघून घेऊया आपले आपले आप्पे तयार आहे. आता आपण ते काढून घेऊया आणि छान दही, खोबरं आणि शेंगदाण्याच्या चटणी बरोबर बरोबर सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपले झटपट झटपट असे मटरचे आप्पे तयार आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा and subscribe to my YouTube channel and hit the bell icon.